हॅलो नमस्कार, मी सविता, सविता's लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आहे, आज कुठलं रुटीन नाही, कुठली recipi नाही, तर आजचा व्हिडिओ आहे आपल्या स्वामी पुण्यतिथीनिमित्त. येत्या वीस एप्रिलला येत्या वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवसापासून आपल्या स्वामी पुण्यतिथीला सुरुवात होते आणि त्या दिवसापासून सप्ताह चालू होत आहे. सप्ताहाचा कालावधी वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत हा कालावधी सप्ताहाचा राहणार आहे. त्यामुळे आपल्याला जे काही सेवा करायच्या त्या या कालावधीत आपल्याला करायच्या आहेत. तर आता त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत तेच आपण पाहूया. तर येत्या सहा सात दिवसात आपल्याला सप्ताह करायचा आहे आणि सप्ताह काळात आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला घरोघरी गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि ज्यांना ज्यांना केंद्र जवळ आहे, ज्यांच्या ज्यांच्या केंद्रात सेवा चालू आहे त्यांनी सप्ताह काळात तिथं जाऊन आपलं गुरुचरित्र पारायणाची सेवा रुजू करायची आहे. सगळ्यात मोठं पुण्यफल आपल्याला पारायण केंद्रात केल्याने होत असतं. घरात करण्यापेक्षा जर आपल्याला संधी मिळत असेल तर आपण ते पारायण केंद्रातच करावं. या काळात केंद्रात भरपूर सेवा चालू राहणार आहे, त्यापैकी आपण कोणतीही सेवा केली तरी चालेल, कारण सकाळ सा सकाळपासून तर रात्रीपर्यंत सेवा सेवा चालू राहणार आहेत. या काळात सकाळी आठ वाजता भूपाळी आरती होणार, त्यानंतर याग होणार आणि गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार. गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर साडेदहाची स्वामींची आरती होणार आणि त्यानंतर परत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रहर सेवा होणार. प्रहर सेवा म्हणजे काय, तर रात्रंदिवस आपण स्वामींचे नामजप करणे, म्हणजे स्वामींचं स्वामीचरित्र सारामृताचं पठण दोन लोक करणार, त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ दोन लोक माळ जप करणार आणि एक जण विधवा विनावादन करणार. या सेवेला प्रहर सेवा म्हणत असतात. हे प्रत्येक केंद्रामध्ये ही सेवा चालू राहणार आहे आणि ही सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात मोठी सेवा मानली जाते. त्यामुळे ज्यांना कोणाला सेवा करायची असेल त्यांनी प्रहर सेवा नक्की करावी, कारण वर्षातून एकदाच आपल्याला हा चान्स मिळत असतो. त्यामुळे आपण ह्या चान्स ह्या प्रहर सेवा ही सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत महिलांनी करायची असते आणि रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुषांनी करायची असते. आणि या काळामध्ये वर्षातून एकदा येणारी ही प्रहर सेवा जर आपण एकदा केली तर स्वामी आपल्याला वर्षभर आपल्या पाठीमागे उभे राहतील. तर प्रहर सेवेमध्ये दोन सेवेकरी विनावादन करत असतात, दोन सेवेकरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात आणि दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असतात. या सेवेमध्ये ते दिवसभरात आणि रात्रभरात कधीही सात दिवस खंड पडून देत नाहीत. या सेवेला प्रहर सेवा असे म्हणतात. सकाळी बारा ते चार आणि रात्री बारा ते चार या वेळेत कठीण प्रसंग असतो, कठीण वेळ असते, त्या काळात आपल्याला हा प्रहर करायचा असतो. कारण कठीण काळात कोण कामास येतो, कारण दुपारी बारा ते चार आणि रात्री बारा ते चार हा झोपेचा काळ असतो. त्याच्यामुळं या कठीण काळात जर सेवा चालू असेल तर या कठीण काळात जे सेवेकरी सेवा करत असतात त्यांना पुण्य प्राप्त होते.
ही सेवा
म्हणून बारा ते चार आणि रात्री बारा ते चार अशा कठीण समय आपल्याला सांभाळायचा असतो आणि आपल्याला आपल्या झोपेचा त्याग करायचा असतो. याच पद्धतीने रात्री बारा ते चार ही वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस सेवेकऱ्याला, प्रहर करणाऱ्याला त्याचा खूप मोठा आशीर्वाद मिळत असतो लक्ष्मीचा. प्रहर काळात स्वा स्वामींचा आणि सेवेकरांचा एकदम जवळचं संधान साधलं जातं. सप्ताहाच्या निमित्ताने स्वामी आपल्याकडून विशिष्ट वेळेत प्रहर सेवा करून घेत असतात आणि आपण ही सेवा केल्याने आपल्यावर जर एखादं संकट आलं तर ते संकट स्वामी संरक्षण करून ते संकट दूर करण्यास मदत करतात.
आपल्याकडून
तर अशा पद्धतीने आपल्याला सप्ताह काळात विविध पद्धतीने आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आणि त्यातच आपल्याला गुरुचरित्र पारायणाची पण सेवा करायची आहे. ज्यांना त्यांना कोणा गुरुचरित्र पारायण केंद्रात करता येणार नाही त्यांनी आपल्या घरच्या घरीच पारायण हे करायला हवं.
अर्थातच
आपल्याला सुतक विटाळ जर काय असेल तर आपल्याला हे पारायण करता येणार नाही, घरी पण नाही आणि केंद्रात पण नाही. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा ग्रंथ न न दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र जप आहे.
सून
गुरुचरित्राचे पा पारायण हे अंतःकरण शुद्ध असतानाच करावे. आपल्याला गुरुचरित्र लावायचे रविवारी आणि शनिवारी आपल्याला काय करायचंय, एक गाई आणि चार कुत्र्यांना आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. म्हणजेच आपल्याला पाच पोळ्या करायच्यात, एक पोळी गाईला आणि चार पोळ्या कुत्र्यांना खाऊ घालायच्यात. आपल्याला गुरुचरित्र लावण्याच्या आदल्या दिवशी करायचं आहे. मग गुरुचरित्र तुम्ही केंद्रात लावा किंवा घरात लावा, कुठेही लावलं तरी आपल्याला हा नियम पाळायचा आहे. गुरुचरित्राचे वाचन हे आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच वाचायचे आहे. ग्रंथाची मांडणी आपल्या व्हिडिओमध्ये आहे. पारायण मांडणीचा व्हिडिओ ह्यामध्ये माझा आहे या चॅनलवरती, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देत आहे. ती लिंक पाहून गुरुचरित्राची मांडणी तुम्ही करू शकता. गुरुचरित्राची पूर्ण मांडणी झाल्यानंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि आपला ग्रंथ हा चौरंग किंवा पाटावर ठेवून दत्त महाराजांच्या फोटोची आणि आपल्या स्वामींच्या मूर्तीची पूजा करून आपल्याला हा ग्रंथ वाचण्यास सुरुवात करायची आहे. ग्रंथात सुरुवातीला दिल्याप्रमाणे एक माळ आपल्याला गायत्री मंत्राची घ्यायची आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आहे आणि एक वेळ आपल्याला गणपती अथर्व शीर्ष घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण हे आपण पहाटे तीन वाजल्यापासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपण कुठल्या का कोणत्याही वेळेत करू शकतो, परंतु मध्ये बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला हे पारायण करायचं नाही, कारण त्यावेळेस आपले दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडलेले असतात आणि म्हणून आपल्याला हे बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला हे पारायण करायचं नाही, बंद ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण काळात आपल्याला परान्न घ्यायचं नाही. परान्न घ्यायचं नाही म्हणजे आपल्याला कुठेही जेवण करायचं नाही आणि बाहेरचं काहीही आपल्याला खायचं खायचं नाही. घरातच बनवलेलं अन्न आपल्याला खायचं आहे, परंतु ज्यांना कुणाला हे जमणार नाही किंवा नोकरी असेल, कुठं बाहेर असतील तर त्यांनी पैसे देऊन आपलं हे बाहेरचं अन्न खाल्लं तरी चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक धान्य सेवन करायचं आहे. म्हणजे आपण जर ज्वारीची भाकरी खाल्ली तर आपल्याला सात दिवस ज्वारीचीच भाकरी खायची आहे आणि चपाती खाल्ली तर आपल्याला चपातीच सात दिवस खायची आहे. असं तुम्ही कुठलंही धान्य जर एक खाल्लं एक दिवस तर ते दिवस सातही दिवस आपल्याला तेच धान्य खायचं आहे आणि सात दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. सात दिवसात जर आपल्याला काही अडचण आली तर आपलं म्हणजे अडचण म्हणजे आपल्याला सुतक विटाळ जर काही आलं अचानक तर आपल्याला हे पारायण दुसऱ्याकडून कुणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं आहे. आपल्याला ते पारायण तसं ठेवता येणार नाही, दुसरं कुणाला तरी सांगून आपल्याला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि ही जी सात दिवसाची पुण्यतिथीची सेवा आपण करणार आहोत, देवाला काहीही न मागता, स्वामींना महाराजांना काहीही न मागता आपण फक्त आणि फक्त ही सेवा त्यांच्या स्वामीचरणी रुजू करावी. आणि ही सेवा तुम्ही करून पहा, स्वामींसाठी ही सेवा करून पहा. कुठला संकल्प नाही, कुठलं नवस नाही, कुठलं काहीच न करता आपण ही सेवा करून पाहू पाहूया आपल्याला स्वामी आपल्या आयुष्यात आपल्याला स्वामी कधीच काही कमी पडून देणार नाहीत. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.